हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला, मस्त आज रेसिपी येणार आहे छानपैकी, साधी सिंपल, <laughs> साधी आणि सिंपल. आपल्याला बनवायची मस्त डाळ बनवायची मसूरची, मसूरची डाळ आणि मग मस्तपैकी खरडा, झणझणीत झणझणीत खरडा बनवायचा आहे आपल्याला. तर चला, ऋषी आलाय कामावरनं. हाय बघा.
हाय.
रोहन पण आले, दोघं पण आत्ताच आल्यात बरं का. पाणीच घेतलंय त्याने, आलाय आत्ताच कामावरून आल्यात दोघं सुद्धा. तर त्यांची 6 वाजता सुट्टी झाली, 5:30ला येऊस्तोवर 6, 6:30 वाजतात. तर आत्ताच आल्यात, आत्ताच त्या पोरंसुद्धा. आता मी पण स्वयंपाकाची तयारी चालली. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील तर, आणि बरेच राहावा, कारण उन्हाळा लई आहे, लई उन्हाळा आहे. हे काय आता पोराला पार घामाने बघा कसे झाल्यात. घाम बघा त्यांना पण किती आलाय. बाईकवर आल्यात ना दोघंच्या दोघं, त्याच्यामुळं. तर ते पोरं काय चहा पित नाहीत बरं का, त्यांना रुआबजाचं, आणि ते रुअफजा बनवून ठेवलंय, पाणी पाणी बनवून ठेवलं फ्रीजमध्ये. काढ ते आहे ते फ्रीजमध्ये रुआबजाचं पाणी. पोरं काय चहा पित नाहीत ना, तर त्यांना रुआबजाचं पाणी बनवून ठेवलेलं आहे मी. तर चला, देते आता त्यांना पाणी. हां, ते काय घ्यायला गेला बघा लगेच फ्रीज पशी. देते मी त्यांना आणि स्वयंपाक पण दाखवते आता मी काय काय बनवते. हा, घ्या सगळ्यांनी काळजी. तर चला, ह्या बघा रुआबजाचं पाणी बनवलेलं आहे मस्त, दूध वगैरे टाकून. दूध, रुअफजा, साखर, थोडंसं मीठ आणि साधं पाणी, त्याच्यात मग दुसरं पाणी. आता पोरांना देते प्यायला. तर चला या मस्त तुम्ही सुद्धा, हे बघा रुआबजाचं पाणी प्यायला. नाहीतर माणसाला की बोलवलं नाही मग आम्हाला.
या या सगळे रुअफजाचा पाणी प्यायला.
हां, काय आता हे पण प्यायला लागलाय.
या सगळे पाणी प्यायला.
या सगळे पाणी प्यायला. हा, सगळ्यांना बोलवते बरं का त्या. रिशू, रोहन दोघं सुद्धा. आणि आतमध्ये एवढं गरम व्हायला लागलंय, लय गरम व्हायला लागलंय. ह्या गरमाने आहे ना, नको नको ले रे, ठंडा पानी है, पी ले.
ना ना, ठंडा ना पियो.
हाँ, वो रूह अफ़ज़ा है ना, वो सा पी ले.
हो हो.
दे बकरी बघा, हो बकरी या.
हाँ, आज आज रेट है ना गैस.
मस्त बकरी. आज गॅस थी.
हाँ.
हम तो रोज बनावा. हाँ.
अच्छा.
हाँ.
हाँ.
आज ठीक है, ऐसे बताओ था सही।
अच्छा.
मेरा
आणि बाहेरचं वातावरण बघा कसं झालंय. हे का, आहे का वातावरण छानपैकी झालंय ना बघा बाहेर. आणि आतमध्ये एवढं गरम व्हायला लागलं, एवढं गरम व्हायला लागलं. देख सारा दिखाय ना कधीच नेव का नेव.
हाँ, दिखा है.
और हे वातावरण आहे बघा का बाहेरचं. उन्हें दिखाऊ ना बाहर का भी यो किसा के है न्यू. तर चला, हे थोडंसं दाखवायचं होतं. हां, बकरी बी दिखा दी ये रे. हो का, बकरी दिखा दी. हा का, माझी भाभी म्हणती बकरी पण दाखव, म्हणलं दाखवली बकरी. <laughs> तर चला आता दाखवते. स्वयंपाक पण आपला चालूच आहे. और ले री, और देऊ. अच्छा अच्छा, और ले लो रे. तर हे बघा, मस्तपैकी कढई आपली ठेवलेली आहे. आणि आपल्याला बनवायची मसूरची डाळ. त्यासाठी टमाटर, धनिया, हिरवी मिरची, लसण आणि कांदा घेतलेला आहे. आणि आपल्याला खरडा बनवायचा आहे. बघा, खरडा बनवायचा आहे. आता हे खरड्यासाठी मी हे सगळं घेतलेलं आहे. फक्त शेंगदाणे कमी आहेत, शेंगदाणे आणि मीठ. हां, शेंगदाणे आणि नमक. पोरं काय आता कामावरून आले ना, टमाटर घेऊन आलेत. आपल्या इथं पण लागलेत बरं का, पण ती लाल नाहीत झाले, ते की हिरवे आहेत अजून. जवळ आपली होत नाहीत तर मग बाहेरून आणावंच लागतात ना. तर चला दाखवते. हे बघा, आता मी टाकते ह्यात जिरा. आता मी टाकते ह्यात कांदा, हिरवी मिरची, लसूण टाकलं ना. या दिवसात लय भाजतं बरं का. हो का, माझ्या हाताला भाजलेला अजून सुद्धा आहे पवन, त्याच्यामुळं आपलं बघूनच टाका. हा, तर चला, हे का हिरवी मिरची, कांदा टाकलेला आहे. आता टाकू आपण टमाटर आणि धनिया. आता ह्यातच टाकणार आहे मी लाल तिखट, नमक आणि हळदी. चला, हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले मी. आता मी घेते हलवून मस्त. क्या हो गया रे? आगे आगे आ गए. ती बाहेर बसते ना माझी भाभी, ती संग बोलते, ती पण बोलायला लागली. ह्या का, तर आता आपल्याला बनवायची मस्त डाळ आहे.
तर चला हे बघा मस्तपैकी आपण झालेलं आहे. आता मी हे बघा डाळ पण धुवून घेतलेली, मी टाकून घेते डाळ. चला आता हे बघा मस्त डाळ आपली कढईभर अगदी छानपैकी झालेली आहे. आणि दाखवते तुम्हाला मी आता झाल्याच्या नंतर. चला पीठ मळून घेते मी. आता आपण पीठ मळून घेऊ मस्तपैकी गुच्छेमार पीठ. हां, तर आपली का भाजी मस्त व्हायला लागलेली आहे डाळ. हा का झाल्याच्या नंतर दाखवते. आणि आपल्याला खरडा पण बनवायचा आहे. चला आपलं मस्त पीठ मळलं आहे गुच्छेमार. हां हा गुच्छेमार पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण रोट्या बनवू. डाळ आपली मस्त व्हायला लागलेली आहे. चला मस्तपैकी आपला स्वयंपाक चालू आहे आता. चालू काय आता उरकतच आलेला आहे. आता फक्त आपल्याला खरडा राहिला आहे करायचा. दिसतंय का तुम्हाला? छानपैकी रोट्या आता झाल्यातच जमायत बरं का. डाळ बनवली, रोट्या बनवल्या, आता खरडा राहिलाय बनवायचा. तुमचं कुणा सगळ्यांचं काय चाललंय ते पण सांगा. हा बघा मस्त आपल्या रोट्या छानपैकी बघा बघा. आणि रोहनचं चाललेलं आहे आपलं जोतबत्ती करायचं आहे बघा. रोहन ना बसलेलं आहे अजून, का त्यांनी त्याला दाखवणार नाही मी, कारण ते आंघोळ करून डायरेक्ट येऊन बसलेला, टी शर्ट घातलेला नाही आहे. तर हे बघा चाललंय ज्योतबत्ती, माझ्या चाललेल्या आहेत रोट्या छानपैकी. चला आता राहिल्यात एक दोन राहिल्यात अजून रोट्या, तेवढ्या घेतल्या मस्त टोपलं बरं झाल्या रोट्या आपल्या की मग झालंच काम. मग थोडासा खरडा बनवायचा आहे, कारण ते डाळ आहे ना बनवली आहे का मस्त बनवली आहे बरं का छान, पण ते ना तिखट कमी बनवलेली आहे. तर मग मला खरडा बनवणार आहे मी. बघा रोट्या, ज्योतबत्ती पण झालेली आहे आपली. मस्त दिसते का? दिसत असेल तर मला ज्योतबत्ती पण झालेली आहे आपली. आता रोट्या पण राहिल्या दोन, त्या घेते उरकून. हा चला हो का शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि धनिया आणि टमाटर हे सगळे मी आता वाटून घेते. चला मीठ पण टाकलं बरं का, मीठ टाकलं नव्हतं. चला फ्रायदानमध्ये सरसोचं तेल टाकलेलं आहे फ्रायदानमध्ये, आणि दूध आपलं मस्त गरम व्हायला लागलेलं आहे. आता दूधवाला दूध देऊन गेलेला आहे, त्याला दूध पण ठेवलेलं आहे गरम करायला. हे बघा, आणि तेल पण आपल्याला लागलं आहे मस्त गरम व्हायला. आपल्याला बनवायचं आहे हे बघा खरडा. खरडा आणि टमाटर त्याच्यामुळं टाकले की जरा जास्त तिखट असते ना, तर टमाट्याने जरा आंबट आंबट लागतं खरडा, त्याच्यामुळं तिखटपणा जरा मरतो, त्याच्यामुळं टाकलं आहे मी टमाटर. चला आपलं मस्त गरम झालं आहे तेल, आता मी टाकून घेते खरडा. खरडा टाकून घेते बघा. बघा नवीन पद्धतीचा नवीन स्टाईल, ये मेरी स्टाईल आहे बाय. हां हां, आता हे नवीन पद्धतीचा केलेला आहे मी खरडा. हा बघा, आपण लागणार कशी एक नंबर टेस्टी. हां हां, बघा कसा वाटला, छान वाटतं ना, छानपैकी खायला पण एवढा टेस्टी लागतोय. तोंडाला पाणी सुटलं माझ्या मस्त खरडा पाहून. कोणाकोणाच्या सुटलंय हे बघा. ऋषी ऋषी म्हणतोय माझ्या पण सुटला. दिसतोय का? हा दिसला असेल. आता आहे ना हे लाईट सुद्धा कवा पण बंद होईल बरं का. आपलं दूध पण छानपैकी गरम झालेलं आहे, तर त्याच्यावर आपण झाकण ठेवू. ह्या टायमाला माश्या नसतात बरं का, ह्या टायमाला बरं वाटतं जरा, कारण माश्या नसतात ना त्याच्यामुळं. तर ह्या स्टाईलचा पण आहे ना खरडा करून बघा. मला नाही माहिती बरं का, पहिल्यांदा बनवते मी असा. मग माहीत नसलं तर आपलं काय पण बनवायचं, पण लागाय पाहिजे टेस्ट छान. हां, लय भाज्या हे खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हिरवी मिरची, लसण, टमाटर, कांदा, नमक, जिरं काही टाकायचं मस्तपैकी, त्याला छानपैकी चटणी बनवायची आणि खाऊन बघायचं. हे बघा झालं, मी म्हणलं ना बंद होईल म्हणून, तापमान लई आहे. <laughs> चला या बघा आपला मस्तपैकी स्वयंपाक तयार झालेला आहे. हे बघा. या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटतं बघा खरडा आपला. पहिला तर खरडाच दाखवते तुम्हाला. हे बघा कसा वाटतोय खरडा. हा, हे माझ्या स्टाईलमध्ये बरं का, नवीनच बनवलं आहे मी काहीतरी. मला आहे ना पहिल्यांदाच बनवलं आहे बरं का, पण हाय खरडा, कारण मिरची लय मोठी टाकलेली आहे मी. टमाटे टाकले, मिरची टाकलेली आहे आणि लसण टाकलेलं आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत, नमक टाकलेलं आहे, धनिया टाकलेला आहे. आणि हे बघा, म्हणजे लक्षात ठेवा, धनिया, टमाटर, काय शेंगदाणे, अजून लसण आणि हिरवी मिरची, 5 वस्तू आहेत बरं का, पाच वस्तू आणि 6वं तेल. तर कसं वाटतंय खरडा?
छान वाटतंय ना? या, लय मस्त लागतंय बघा खायला. आणि आपली काय ओ गेली लाईट गेली. तर चला, हे बघा मस्त आपली डाळ छान तयार झालेली आहे बघा. हा, कशी वाटती या सगळ्यांनी. हे बघा, हे का, हे का तुम्हाला काय नाही, बॅटरीने काम चाललंय आमचं. हा, हे बघा बॅटरी लावलेली आहे. हे बघा बॅटरी दिसली का बॅटरी? कारण ह्याला तापमानच एवढं आहे की बॅटरी ही फोनची बॅटरीच बंद पडती. आणि आपल्या रोट्या, आपल्या रोट्या. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. आणि या मस्तपैकी जेवायला. आपली डाळ बनवलेली आहे मी, मसूरची डाळ आहे बरं का, तुम्हाला दाखवलेली आहे रेसिपी. आणि या सगळ्यांनी जेवायला. बाकी आता भेटू आपण पुढच्या मिनी व्हिडिओमध्ये. हां, घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. साधं पाणी, लिंबू पाणी पित राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बरं का. चला, काळजी घ्या सगळ्यांनी आपापली, खुश राहा.